आहे. एक दोन वर्षापासून आपण नेहमी महाराष्ट्रामध्ये बघतोय या जे जे लढे मोठ्या प्रमाणात आणि शेवटच्या टोकापर्यंत विचार करून ज्यांनी निर्णय घेतलेला आहे त्यांच्या लढ्यांना आज यश आलेलं आहे. वितेशजी खांडेकर साहेब, तुम्हाला पुन्हा एकदा मी विनंती करतोय की निर्णय असा घ्या की या एक वेळेस जे होईल ते होईल, मेलो तरी चालेल, मेलो तरी चालेल, पण मागे हटू नका, की वारंवार करण्याची वेळ येऊ देऊ नका. मला तुम्हाला हात जोडून विनंती करायची आहे की जे होईल ते होईल. हे आपल्याला म्हणजे काय म्हणजे बेमुदत करा, काय करायचं ते करा, तुम्ही निर्णय घ्या. आजपर्यंत आम्ही तुमच्या पाठीशी आहोत आहोत की नाही तुम्ही मान्य करा. त्याच्यामुळे तुम्हाला हात जोडून विनंती आहे, निर्णय घ्या. आपल्याला पेन्शन पाहिजे. तुम्ही आमच्या जिव्हाळ्यासाठी नागपूर मुंबईपर्यंत जातात याची कल्पना आम्हाला आहे तुम्हाला. त्यामुळे पुन्हा एकदा मी सांगू इच्छितो की नियोजन असं परफेक्ट करा की आपल्याला ओपीएस मिळाल्याशिवाय राहणार नाही. तुमचे मनापासून अभिनंदन करतो. आपण पन्नास टक्के लढाई आपण जिंकलेले आहोत, पण याच्या पुढची लढाई सुद्धा तुमच्या यशाखाली आम्हाला मिळाली पाहिजे आणि आम्हाला यश मिळालं पाहिजे, एवढं सांगू इच्छितो आणि थांबतो.